संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या @kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
चालू गळीत हंगाम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी शाहू ची यंत्रणा सज्ज, राजे समरजितसिंह घाटगे. 46व्या गळीत हंगामाचा बॉयलर अग्निप्रदीपन व गळीत हंगाम शुभारंभ विधिवत संपन्न. योग्य नियोजन व सभासद शेतकऱ्यांचे पाठबळ या जोरावर चालू गळीत हंगाम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी शाहू ची यंत्रणा सज्ज आहे, असे प्रतिपादन शाहू ग्रुपचे अध्यक्ष राजे समरजितसिंह घाटगे यांनी केले. येथे श्री छत्रपती शाहू सहकारी साखर कारखान्याच्या 46व्या गळीत हंगामाचा व बॉयलर अग्नी प्रदीपन शुभारंभ अशा संयुक्त कार्यक्रमावेळी ते बोलत होते. बॉयलर अग्निप्रदीपन समारंभ राजे समरजितसिंह घाटगे व त्यांच्या सुविद्य पत्नी सौ. नवोदिता घाटगे यांच्या शुभहस्ते व युवराज आर्यवीर घाटगे यांच्या प्रमुख उपस्थितीत विधिवत संपन्न झाला. तर त्यांच्यासह सर्व संचालकांच्या हस्ते गव्हाणीत ऊसाची मुळी टाकून गळीत हंगामाचा विधिवत शुभारंभ झाला. श्री. घाटगे पुढे म्हणाले, कारखान्यास गाळप क्षमतेइतका दैनंदिन ऊस पुरवठा करण्यास पुरेशा तोडणी, वाहतूक यंत्रणेचे करार केले आहेत. कर्नाटकसह आसपासच्या कारखान्यांचा अंदाज घेऊन 15 ऑक्टोबरच्या दरम्यान गळीत हंगाम सुरू करण्यासाठी शाहू ची सर्व तयारी झाली आहे. स्वागतपर मनोगतात कार्यकारी संचालक जितेंद्र चव्हाण म्हणाले, ऊस उत्पादनातील घट, कर्नाटकातील कारखान्यांनी महाराष्ट्रातील पळविलेला ऊस, कारखाने सुरू होण्यास झालेला विलंब यामुळे सर्वच कारखान्यांचे 25% गाळप कमी झाले. याचा फटका साखर कारखान्यांसह शेतकरी, तोडणी, वाहतूक कंत्राटदार, कामगार, पुरवठादार, व्यापारी, बँकांसह सर्वच घटकांना बसला. व्यवस्थापनाने कारखाना पातळीवर काटेकोर व काटकसरीचे धोरण अवलंबले आहे. शासन पातळीवरील धोरणातील बदलाबरोबर सभासद शेतकऱ्यांचे सहकार्य अपेक्षित असल्याचे सांगत त्यांनी मागील दोन गळीत हंगामाचा आढावा घेतला. कार्यक्रमास उपाध्यक्ष अमरसिंह घोरपडे, कारखान्याचे ज्येष्ठ संचालक व कर्नाटक राज्याचे माजी ऊर्जा राज्यमंत्री वीरकुमार पाटील, संचालक, संचालिका, शाहू ग्रुपमधील विविध संस्थांचे पदाधिकारी, सभासद शेतकरी आदींची उपस्थिती होती. संचालक युवराज पाटील यांनी आभार मानले.